झुंजार वार्ता न्यूज आवाज जनसामान्यांचा सन्मान्य अध्यक्ष महोदय सरकारने आरटी बंद करण्याचा निर्णय घेतला खरं तर त्याच्यावरती मला सन्मान्य अध्यक्ष महोदय खरं बोलायचंय कारण मध्ये राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्याचा अधिकार नाही गरीब मध्यम वर्गीय राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्याचा अधिकार नाही आपण एका दिवसामध्ये निर्णय घेतला आरटी हा कायदा हा देशाच्या संविधानाच्या माध्यमातून आला पंचवीस टक्के प्रत्येक मुला सामाजिक आरक्षणानुसार शाळेमध्ये जागा मिळाली पाहिजे साहेब आज एक मुलगा पब्लिक स्कूल मध्ये शिकतो एक मुलगा इंटरनॅशनल स्कूल मध्ये शिकतो एक मुलगा आयबी मध्ये शिकतो एक मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये शिकतो एक मुलगा महानगरपालिकेमध्ये शिकतो आणि त्या ठिकाणी आमची मुलं जाणार नाहीत ठीक आहे बंद केलं हा आरटीए कायदा आरटी कायदा बंद करणे राईट टू एज्युकेशन हा आमच्या झोपडपट्टीमधल्या मुलांवरती आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुंबईच्या मुलांवरती अन्याय असं मला या ठिकाणी सांगायला पाहिजे सन्मान्य अध्यक्ष महोदय कोणासाठी हा कायदा केला का ते एक किलोमीटरची परिसीमा ठेवली हे मला सांगायचंय आशिष भाऊ तुम्ही हा विभाग सांभाळलेला आहे ही जी काय केलेली गोष्ट आहे ना की शासकीय आणि अनुदानित जे किलोमीटर मध्ये असतील ते तिथल्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा फायदा द्यायचा नाही तो मुलगा त्या शिक्षणापासून बहुजन समाजामधली इतर समाजामधली मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत शिकू शकत नाहीत त्यासाठी या निर्णयाचा पुन्हा फेर विचार झाला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचं सन्मान्य अध्यक्ष महोदय